श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विसरणे हा मानवाचा धर्म आहे, पण लक्षात ठेवणे हे त्याचे कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या आयुष्यात कुठलीही गोष्ट बघा प्रत्यक्षपणे विसरत चाललेलो आहोत आणि कुठलीही गोष्ट आपण लक्षात ठेवत आहोत. आपण कर्तव्य, जाणीव, जबाबदारी का संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर विसराळूपणा. कारण चुका आणि दुःख विसरून पुढे जाणं हे मानवी स्वभावानुसार शक्य असतं. प्रत्येक वेळेला चुका होतीलच असं नाहीये, परंतु ज्यावेळी मनुष्य देहाच्या हातून चूक होते ना, त्यावेळी ती चूक विसरता कामा नये. जर तुम्ही ती गोष्ट विसरलात किंवा झालेली चूक तुम्ही विसरलात तर पुन्हा ती चूक बघा प्रत्यक्षपणे तुमच्या हातून घडली जाईल. त्या चुकांची जाणीव असली पाहिजे, ज्यामुळे होणारा जो दुःख आहे, दुःखाचा त्रास आहे, तो पुढे जाईल. बरोबर की नाही? म्हणजे सहज शक्य आहे, पण चांगल्या वाईट गोष्टी आणि चांगल्या आठवणी कायम लक्षात ठेवणं, त्यावर विचार करणं हे प्रत्येक व्यक्तीचं नैतिक कर्तव्य आहे. आता तुम्हीच विचार करा, आपण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो चांगल्या गोष्टीसुद्धा ऐकत असतो. घरामध्ये बघा चांगल्या गोष्टीसुद्धा आपण ऐकत असतो आणि ज्यावेळी आपण घराबाहेर पडतो त्यावेळी वाईट गोष्टीसुद्धा ऐकायला मिळत असतात. जशा भूतकाळात बघा प्रत्यक्ष आपलं बालपण, त्यामध्ये असणाऱ्या आठवणी आपण लक्षात ठेवतो की नाही? मी लहान होतो तेव्हा मी सर्वांशी बघा भांडण करायचो, तरी मला कोणी ओरडत नसायचो. माझं बालपण ना असं होतं, माझ्या बालपणी ना तसं होतं. म्हणजे सर्व गोष्टी आपण काय करत असतो, कायम आठवणीत ठेवत असतो. गेले ते दिवस ना, दिवस पुन्हा येणार आहेत का हो? अजिबात नाही. परंतु राहतात काय तर आठवणी, बरोबर की नाही? अहो काल काय भाजी खाल्ली ती आपल्याला आठवत नाही, काय काय बघा प्रत्यक्षपणे कोणती भाजी डब्याला नेली ते आठवत नाही, परंतु बालपण बघा प्रत्यक्षात आपण कोणी आपल्याला सांगितलं तरी आपण सांगू शकतो ना, कारण ती गोष्ट आपल्या स्मरणामध्ये.
हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जशी आपण बघा प्रयत्न करत असतो, प्रयत्न केले, सातत्याने प्रयत्न चालू ठेवले तर त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. परंतु ज्यावेळी अनुभव नसताना एकदाच कार्याला सुरुवात केली की बघा प्रत्यक्षात काय होईल, त्रास होईल की नाही. म्हणून जेणेकरून आपण चांगल्या प्रकारे कसा मनुष्यदेह घडू हे पाहणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये विसराळूपणा खूप आहे. आपल्या घरामध्ये आपली आई असते, वडील असतात, भाऊ असते, बहीण असते, पत्नी असते, मुलं असतात, मुली असतात. आपल्याला एखादी गोष्ट आणायला सांगतात आणि त्यावेळी जी सांगितलेली गोष्ट आहे ना ती गोष्ट आपण आणायला विसरतो. संध्याकाळी ज्यावेळी आपण घरामध्ये येणार आहोत त्यावेळी बघा जी सांगितलेली गोष्ट ज्या व्यक्तींनी प्रत्यक्षात सांगितलेली आहे ती काय करत असते, अवलंबून राहत असते. मुलं असतील, मुली असतील, पत्नी असेल, आई वडील असतील, भाऊ बहिणी असतील, बघा प्रत्यक्षपणे काय विचार करतील, आत्ता माझा भाऊ किंवा माझे पप्पा किंवा माझे बघा पती, माझा मुलगा ही वस्तू आणणार आहे. परंतु आपले हात जर रिकामे असतील तर बघा ज्या व्यक्तीने ती गोष्ट सांगितलेली आहे ती व्यक्ती दुःखी होईल. आपण काय सांगू, अरे कामाच्या भानगडीत बघा घाई गर्दीत काय झालं, मी विसरलो, बरोबर की नाही. म्हणजेच काय, आपल्यामध्ये असणारे विसराळूपणा कशामुळे झालं, तर आपल्या डोक्यामध्ये जे विचार चालू आहेत ना ते शांत होणं गरजेचं आहे. आपण रिकॅप बघतो बघा, रिकॅप काल मालिका झालेली आहे म्हणजेच काय, एखादी बघा मॅच असते, मॅच पाहत असताना संपूर्ण मॅच पाहायला आपल्याला कंटाळा येतो, एक एक बॉल 50 ओव्हरीची असेल, परंतु हायलाईट बघायला मजा येते ना. मग तशीच हायलाईटसारखे विचार आपल्या मनामध्ये येतात आणि ते काय सतत आपल्याला काय करत असतात, त्रास देत असतात, बरोबर की नाही. म्हणजेच काय, आपण एखाद्या कामामध्ये असू तेच कामाचे विचार आपल्याला हायलाईट करत असतात, जेणेकरून आपल्या मन आणि बुद्धी त्यामध्ये गुंतून राहील. हा विसराळूपणा जो आहे ना तो आपल्यामधून बाहेर गेला पाहिजे. म्हणजे उत्तम प्रकारे शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली असताना मनुष्यदेह बघा आपलं दुःख, अपमान किंवा चुका विसरण्याची जी प्रवृत्ती आहे आपलं मन शांत करायचं आहे. आपला देह भूतकाळात अडकून राहता कामा नये. भविष्याचा विचार करू नये. जो वर्तमान काळ चालू आहे ना त्यामध्ये उत्तम प्रकारे राहणं गरजेचं आहे. आपण ट्रेनमध्ये प्रवास करतो, ट्रेनमध्ये बघा आपण गाणी ऐकत जातो, एखादा चित्रपट पाहत असतो, एखादा बघा नवीन काही पाहत असतो आणि त्यामध्ये बघा आपला प्रवास निघून जातो. समोर काय घडलेलं आहे हे सुद्धा आपल्याला कळत नाही. कारण का, कानामध्ये बघा ते हेडफोन असतात ना, कॉर्ड असतात, त्यामुळे आपण फक्त काय असतो, मग्न असतो, बिझी असतो. परंतु समोर काय चालू आहे, काय झालंय हे आपल्याला माहिती नसते. मग तिथे विसराळूपणा किंवा बघा प्रत्यक्षात सावध असणं गरजेचं आहे की बाबा आपल्या आजूबाजूला काय होतंय. आपण काय करतो, रस्ता ओलांडताना बघा आपल्या कानाला काय असतात, ते हेडफोन असतात, त्यामुळे आपल्याला मागून येणारी गाडी असेल किंवा बघा समोर येणारी वाहन जेव्हा हॉर्न वाजवते तेव्हा आपल्याला ऐकायला येत नाहीये, तेव्हा ते लोक आपल्याला बोलत असतात, कारण आपली चुकी असते. मग आपण ते बघा ते कानातले कॉर्ड काढायला सुद्धा विसरतो. हा विसराळूपणा आपल्यामधला जायला हवा. म्हणून लक्षात ठेवणं हे कर्तव्य आहे. पुन्हा ही चूक आपल्याकडून होता कामा नये. जर पुन्हा ही चूक सतत वारंवार घडत असेल मग उपयोग काय? आपल्या त्या चुकांमधून आपला हा देह शिकला पाहिजे. संस्कार असतील, वडीलधाऱ्यांचं ज्ञान असतील, जीवनातील महत्त्वाचे धडे असतील, कायम स्मरणामध्ये असलं पाहिजे. आपल्यामध्ये प्रगती दिसली पाहिजे. म्हणून समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. एका राज्यात बघा प्रत्यक्षात एक राजा होता. तो खूप दयाळू पण विसरभोळा होता. त्याला काहीही लवकर आठवत नसायचा आणि तो केलेल्या चुका संपूर्णपणे काय करायचा, विसरून जायचा. एखाद्या व्यक्तीने काही चूक केली की त्या दिवसापुरतीच फक्त मर्यादित, दुसऱ्या दिवशी तो विसरून जायचा. अशा वेळी एकदा त्याने एका प्रजेला चुकीच्या कारणांवरून शिक्षा दिली. नंतर त्याला आपलीच चूक कळली, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. त्याने आपल्या दरबारातील गुरूंना विचारले, गुरुजी, मी माझ्या चुका विसरतो, म्हणून माझ्याकडून नेहमीच असे होते, यावर उपाय काय?
गुरुजी म्हणाले, राजे, विसरणे हा मानवाचा धर्म आहे, पण लक्षात ठेवणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही फक्त तुमच्या चुका विसरू नका, तर त्यातून काय शिकायला मिळाले ना हे लक्षात ठेवा. त्यासाठी एक स्मरण म्हणून डायरी ठेवत जा, त्यावर लिहित जा. त्या राजाला पटलं. त्याने एक डायरी आणली. त्यात त्यांनी केलेल्या चुका आणि त्यामागील कारणे आणि भविष्यात काय करायला हवं ते लिहू लागला. दररोज सकाळी तो ती डायरी वाचायचा की काल काय झालंय, कोणाची चूक आहे ते वाचायचा आणि हळूहळू ते वाचता वाचता तो स्वतःहून चुका करायचा थांबला. त्याच्या त्याच चुकांमधून शिकून तो एक चांगला आणि न्यायप्रिय राजा पूर्णपणे बनला. म्हणजेच विसरणे आपल्याला आपल्याच वेदनांपासून मुक्ती देत असते, पण चुका लक्षात ठेवणं आपल्याला वर्तमान आणि भविष्यात योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करत असते. म्हणून समर्थ म्हणाले, विसरणे हा मनुष्य देहाला बघा ज्याप्रमाणे सवय असते, पण लक्षात ठेवणं हे त्याचं प्रमुख कर्तव्य आहे. जय जय रघुवीर समर्थ.